महाराज, काय सांगाल? अ, शाहू महाराज खरं तर लीडवर आहेत. एन्जॉय करताय मत मतमोजणी सगळी, काय सांगाल?
अ, म्हणजे बऱ्याच दिवसानंतर मी उत्साह साजरा करायला लागलोय. अजून साजरा करायला सुरुवात करायचं आहे. छत्रपती शाहू महाराजांचा विजय निश्चित होता, पण ज्या पद्धतीने कोल्हापूरच्या जनतेने शाहू महाराजांच्यावर विश्वास दाखवलेला आहे हे आम्ही कधी कदापि विसरू शकत नाही. जबाबदारी आमची वाढलेली आहे, पण सातवी फेरी झालेली आताच. सगळ्या फेऱ्या झाल्यानंतर खऱ्या अर्थाने आमचा जल्लोष सुरू होईल.
अ, खरं तर satejpatil यांचं मोठं satejpatil यांचा मोठा पाठिंबा होता. अ, आपण देखील मतदारसंघ पिंजून काढला होता. कशा प्रकारे मतदारांचा आभार मानला?
सगळे सगळ्यांनी स-, सगळ्या नेत्या मंडळींनी सहकार्य केलं, मदत केली, पण खऱ्या अर्थाने लोकांनी हा विजय आम्हाला खेचून आणलेला आहे. हा खऱ्या अर्थाने विजय हा सगळ्या कोल्हापूरच्या जनतेचा विजय आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.